विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या दृष्टीनं अतिशय असणारा महत्त्वाचा घटक स्वाध्याय 1.1 हा आज आपण बघणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे काय बघा, 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती? आता या पर्याय सेम दिसतात, कशा पद्धतीनं सोडवायचं बघा. शेवटी आपण बघितलं तर 357 आहे, इथं 357 आहे, इथं 357 आहे, इथं 357 आहे, इथं 357 आहे, बरोबर. 357 म्हणजे कुठे गेला, 357 येऊ शकत नाही, कारण ही किती आहे, 357 आहे. म्हणजे हा पण पर्याय कटला आणि पर्याय क्रमांक 2 पण कटला, बरोबर. आता आपण वाचन करत असताना बघा 753 म्हणजे 753 नाही आहे, इथं मोजत जर आपण घेतलं एकक दशक शतक हजार दश हजार, म्हणजे 753 हजार याला हवं होतं, हजार आलेला आहे का हो? नाही. मग काय इथं बघा 753 हजार, म्हणजे इथं बघा 753 हजार इथं आलंय बघा 753,357, म्हणून पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 2 काय आहे बघा, 1 स्वल्पविराम 4 स्वल्पविराम 6 स्वल्पविराम 8 आणि 9 या अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? आता 5 अंकी संख्या क्षितिज तयार करत असताना पहिल्यांदा अंक कोणता घ्यायला पाहिजे रे? मोठा अंक घ्यायला पाहिजे, बरोबर. मग याच्यामध्ये सर्वात मोठा अंक कुठला आहे? 9 आहे. आता याच्यामध्ये 0 नाही, 0 जर असतं तर आपण शेवटी घेतलं असतं. 9 नंतर छोटासा लहान, त्याच्यापेक्षा थोडासा 8, 8 नंतर 6, 6 नंतर 4 नंतर 1, म्हणजे 5 अंकी मोठ्यात मोठी झाली, बरोबर. आता ही मोठ्यात मोठी 5 अंकी झाली म्हटलं 98,641. मग इथं बघा 98,600, पर्याय क्रमांक 2 याच. प्रश्न क्रमांक 3 काय आहे बघा, किमान 6 अंकी संख्या व आणि कमाल 4 अंकी संख्या यामधील फरक किती? आता किमान म्हटल्यानंतर कोणती रे? मोठी. किमान म्हटलं कुठली? लहान. आणि कमाल म्हटल्यानंतर मोठी. मग किमान 6 अंकी संख्या, मग किमान 6 अंकी संख्या म्हणजे कुठली येणार आहे रे? 1, म्हणजे किती येणार? पहिल्यांदा 1 येणार आणि त्याच्यामध्ये 0 वाढणार. एकक 2 3 4 5 6, म्हणजे ही किती झाली? 1 लाख झाली. आणि पुन्हा कमाल म्हटल्यानंतर मोठी म्हणजे फक्त किती? 4 अंकी, 1 2 3 4, 4 म्हटल्यानंतर किती आलं ते 4 अंकी मोठी, 9 9 9, 9,999, बरोबर स्वराज. आता काय करते रे, यांच्यातील फरक सांगितला, म्हणजे ही मोठी आहे म्हटल्यानंतर इथं वजाबाकी करायची, 9 9 9 9 वजाबाकी बघा, 10मधून 9 गेले उरला 1, एकच ना, इथलाच्या इथं परत दिला, 10मधून 10 गेले उरले 0, इथलाच्या इथं परत दिला, इथलाच्या इथं घेतला, 10मधून 10 गेले उरले 0, इथलाच्या इथं परत दिला, झाले 10, 10मधून पुन्हा 10 गेले उरले 0, इथलाच्या इथं परत दिला. पुन्हा काय सांगितलं बघा, इथलाच्या इथं किती उसना घेतला, 10मधून किती गेला, 1 गेला, म्हणजे उरले किती 9. इथलाच्या इथं परत दिला, 1 मधून 1 गेला 0. म्हणजे आता आपण बघायचं इथं किती घरं आलीत. आता ही संख्या मोजायची, 3 घर 90,001 म्हणजे कुठले येणार आहे पर्याय क्रमांक 3 हे. प्रश्न क्रमांक 4 काय आहे बघा, दशमस्थानी 9 अंक असलेल्या विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किमान म्हणजे काय आरंभ? किमान म्हणजे लहान. आता या ठिकाणी लहान म्हटल्यानंतर 9 म्हणजे दशमस्थानी म्हणजे दशकस्थानी 9 पाहिजे. इथं दशकस्थानी 9 आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. दशकस्थानी पहिली अट पूर्ण झाली. करून बनणारी किमान, आता किमान म्हणजे ज्यातली लहान शोधायला पाहिजे. 1092, 1290, 2091, 2190 म्हणजे किमान म्हणजे लहान. मग या सगळ्यामध्ये लहान कुठली संख्या आली तर पर्याय क्रमांक 1 हे. प्रश्न क्रमांक पुढचा पाचवा काय आहे बघा, 5555 ही संख्या कशा प्रकारे लिहिता येईल. आता एकक, दशक, शतक, हजार या पद्धतीने आपल्याला शोधता येईलच, पण तो कसं काढायचं बघा. मुलांना अशा पद्धतीने सवय लावा, उत्तर तुमचं काय करणार नाही, चुकणार नाही. 5000, 5000 लिहून घ्या. 5000 एकक, दशक, शतक, हजार म्हणजे 5500 लिहून घ्या. 500 लिहून घेतलं आणि 55 लिहून घ्या आणि या सर्वांची काय करा, बेरीज करा. म्हणजे काय होईल इथं 5. ज्या मुलांना जम्बलिंग करते त्या मुलांनी काय करायचं, अशा पद्धतीनं सोडवायचं. इथं येणार 5, इथं येणार 5, इथं 5 आणि इथं येणार 5. म्हणजे काय होणार आहे आपलं उत्तर 5555, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 6 काय आहे बघा, कमाल ते किमान संख्यांचा गट ओळखा. कमाल म्हणजे मोठी या ठिकाणी लक्षात ठेवा आणि किमान म्हणजे लहान या ठिकाणी लक्षात ठेवा. मग मोठ्याकडून लहानाकडे जायचं आहे आपल्याला, म्हणजे कोणता क्रम, उतरता क्रम. उतरता क्रम बघायचा. 81,000 16,000, 81पेक्षा 16,000 कमी आहे, परंतु 16,000पेक्षा 82,000 जास्त आहे, म्हणजे पर्याय काय झाला, कटला. दुसरा पर्याय बघा, 16,378 ते 63,000, म्हणजे इथं कोणती आली, लहान आली आणि इकडं कुठली आली, मोठी आली. आपणला मोठ्याकडून लहानाकडे जायचं आहे, म्हणून हा देखील काय केला, पर्याय कटला. 81,427, 82,341, म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे गेलं नाही, इकडं लहानाकडून मोठ्याकडे गेलं, म्हणून हा देखील पर्याय कटला. मग पर्याय क्रमांक 4च आपला उरला, 82,341, म्हणजे लहानाकडे गेली बघा. 81,427, 81पेक्षा 63,000 कमी, 63,000पेक्षा 13,000 कमी, म्हणून पर्याय क्रमांक. प्रश्न क्रमांक 7 काय बघा, 1 स्वल्पविराम 3 स्वल्पविराम 0 स्वल्पविराम 4 आणि 5 हे अंक एकदा हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या पाहिजे. ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम आहे. मग आता लहानात लहान संख्या तयार करायची म्हटलं पहिल्यांदा लहान अंक घेतला पाहिजे. पहिल्यांदा लहान अंक येणार 10, 1 येणार, 1 नंतर आपण 0 लिहू शकत नाही, 0 इकडं असणार आहे. त्यानंतर येणार 3, 3 नंतर कोणते येणार रे, 4, 4 नंतर कोणते येणार 5. मग आता ही विषम झाली का, याच्यापासून 10,345, मग 10,345 कुठं पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक 1 हे.
प्रश्न क्रमांक आठवा काय बघा, एक्स वाय झेड हा क्रमशः आला. क्रमशः म्हणजे क्रमानं, एक्स नंतर वाय आले पाहिजे, वाय नंतर झेड आलं पाहिजे. जसे पर्याय सांगितले त्या पद्धतीनंच तुम्ही काय घातले पाहिजे, पर्याय घातले पाहिजे. एक्सच्या ठिकाणी 6 घाला, वायच्या ठिकाणी 5 घाला, झेडच्या ठिकाणी 7 घाला. एक्सच्या ठिकाणी 5 घाला, वायच्या ठिकाणी 6 घाला, झेडच्या ठिकाणी 7, एक्सच्या ठिकाणी 7 6 5, म्हणजे क्रमशः क्रमानंच घालायचं, क्रम बदलायचा नाही. याच्यामध्ये एक क्लू दिलेला असतो, एक तर अशी बेरीज समान आली पाहिजे, नंतर अशी बेरीज समान आली पाहिजे. एक तर अशी बेरीज समान, अशी समान आणि अशी समान. याच्यामध्ये तिन्हीच प्रकारे गणित विचारतात, तीनच प्रकारे. याच्यामध्ये क्रम तुम्हाला व्यवस्थित लावता आला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण क्लू गावला आहे की बाबा इथं बघा 8 आणि 3 किती 11, 11 आणि 4 किती 15, म्हणजे अशी इथं 15 याला किती घालायला पाहिजे बघा, 8 आणि 1 9, 9 म्हटल्यानंतर इथं एक्सच्या ठिकाणी 9 म्हटल्यानंतर किती 6 घालायला पाहिजे. आता पुन्हा बघा इथं जर आपण 6 इथं आहे, मग इथं घातलं 5 आणि इथं घातलं 7, 7 आणि 5 किती 12, 12 आणि 3 किती 15, म्हणजे आपलं कुठंतरी जुळतंय. आता पुन्हा बघा 9 आणि 2 किती 11, 11 आणि 4 15, म्हणजे पर्याय क्रमांक 1 ह्याचं उत्तर आहे. अशी केली तरी 15 आणि अशी बेरीज केली तरी सुद्धा किती येते 15 15 येते, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्याचं उत्तर आहे.